हाय, मी विशाखा. विशाखा रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कडीपत्ता बरेच दिवस ताजा राहण्यासाठी आणि स्वयंपाकात वापरता यावा यासाठी काही टिप्स. टिप नंबर 1, सगळ्यात आधी एका भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये कडीपत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा. टिप नंबर 2, पाण्यातून काढलेला कडीपत्ता एका कापडावर टाकून टिश्यू पेपरने तो स्वच्छ पुसून शक्य तितका कोरडा करायचा. टिप नंबर 3, देठापासून पाने वेगळी करायची आणि गॅसवर एका पॅनमध्ये घालून बारीक फ्लेमवर भाजायची. टिप नंबर 4, यामुळे कढीपत्त्यातील मॉइश्चर जाऊन तो पूर्ण कोरडा आणि कुरकुरीत होतो. टिप नंबर 5, हा भाजलेला कडीपत्ता थोडा गार झाला की एका हवाबंद बरणीत भरून ठेवायचा आणि गरज असेल तेव्हा वापरायचा. टिप नंबर 6, मूळ भाजताना कडीपत्ता ताजा असल्याने अशा पद्धतीने कोरडा केलेल्या कढीपत्त्याचा स्वाद आहे तसाच टिकून राहतो. ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि विशाखा रेसिपीला सबस्क्राईब करा.